पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या या राहत्या वाड्यातील ओसरी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. कोठी सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेली आहे ऑलरेडी. आणि इथं काही म्हणजे डिझाईन्स ते आहेत. आपल्याला मानकोजी बाबा आणि मातोश्री सौ सुशीला शिंदे यांचं हे शिल्प या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. शहाजीराव शहाजीराव शिंदे त्यांची पत्नी आणि मुलांसह सुद्धा आपल्याला बाजूला एक शिल्प पाहायला मिळतंय. आणि आणखीन एक महादजीराव शिंदे त्यांची पत्नी आणि मुलीसह त्या असतानाचं एक शिल्प आपल्याला या बाजूला पाहायला मिळतंय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मातोश्री आणि पिताजी यांचं शिल्प मध्यभागी आपल्याला इथं बघायला मिळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट आपण सगळ्यांनी नोट केलेली आहे इथं की किचनमध्ये जा किंवा मधल्या कुठल्याही खोल्यामध्ये जा, एक भुयारी मार्ग कायम ठेवलेला आहे. तोच भुयारी मार्ग आपल्याला इथं सुद्धा पाहायला मिळतोय. <coughs> आता आपण या ठिकाणी काही बनवण्यात आलेले आधुनिक शिल्प आहेत ती पाहणार आहोत. आता ज्या शिल्पावरती आपण फोकस करतोय ते शिल्प आहे मारुतीच्या मंदिरामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं लग्न ठरल्याच्या संदर्भामध्ये. सीना नदीच्या किनारी वसलेल्या चौंडी गावामध्ये अहिल्यादेवींचा जन्म झाला. प्रवासामध्ये असताना बाजीराव पेशवे मल्हारराव होळकर यांचा मुक्काम या गावामध्ये पडला होता. प्रथेनुसार ते ग्रामदैवताच्या दर्शनासाठी गेलेले होते आणि मग त्यावेळेला मारुतीच्या देवळामध्ये आल्याच्या नंतर याच वेळी एक आठ वर्षाची जी मुलगी, जिला आपण अहिल्यादेवी होळकर असं म्हणतो, तर आठ वर्षाची अहिल्या देवास तेलवात घालण्यासाठी तिथं आली होती. आपले गुरुजी तात्या पंतोजी बाजीरावांचे समोर साष्टांग नमस्कार घालताना पाहून ही आठ वर्षाची अहिल्या गुरुजींना म्हणाली, तात्या तुम्हीच तर आम्हाला सांगताना आपण कोणासमोर वाकायचे नाही, झुकायचे नाही, आणि तुम्ही तर साष्टांग दंडवत घालताय, तर मग कोण आहेत हे लोक? तिचा हजर जबाबीपणा आणि हुशारी पाहून बाजीरावांनी मल्हाररावांना अहिल्ये सून करून घेण्याचा आग्रह केला. अहिल्याबाईंच्या वडिलांची मानकोजी शिंदेंची गरिबीची परिस्थिती यामुळे आपल्या एकुलत्या एक मुला मुलाची खंडेरावांची लग्नात हौसमौज कशी होणार, आपण मोठ्या परगण्याचे सुभेदार, तेव्हा आपल्या मोठेपणात साजेल असं लग्न व्हायला पाहिजे, असा लग्न सोहळा व्हावा, हा मल्हाररावांच्या मनीचा भाव पेशव्यांनी ओळखला आणि म्हणाले, मल्हारबा चिंता कसली करता, मुलीची बाजू आमची, पेशव्यांची समजा, हे लग्न आम्ही मोठ्या थाटामाटात पुण्याला शनिवार वाड्यापुढे करून देऊ. आणि मल्हाररावांनी राऊंचा शब्द मानला. अहिल्यादेवी व खंडेराव यांच्या लग्नाचा वाङ्निश्चय झाला आणि गावामध्ये गुळभाताचं भोजन देऊन स्वारी पुण्याकडे रवाना झाली. चौंडी गावाला आनंदाचं उधाण आलं होतं. ज्याच्या त्याच्या तोंडी एकच विषय होता, ठरले लग्न अहिल्याचे. आता आपण त्या अतिशय महत्त्वाच्या प्रसंगाकडे पाहतोय. लक्षात घ्या, शनिवार वाड्यासमोर अहिल्यादेवी होळकर यांचा विवाह सोहळा मोठ्या थाटामध्ये पार पडला.
अ, पेशव्यांनी दिलेल्या वचनाला अ, पाळून त्यांनी हा विवाह अ, शनिवार वाड्याच्या अ, भव्य प्रांगणामध्ये पूर्ण केलेला होता. अहिल्यादेवींच्या विवाह समारंभासाठी पुण्याचा शनिवार वाडा तोरणं, झुंबरांनी आणि भव्य शामियानाने सजला होता. सर्व पुणे नगरी जणू आपल्याच घराचा हा पाच दिवसांचा लग्न सोहळा आहे असं समजून सज्ज झाली होती. या लग्न सोहळ्याचे यजमानपद खुद्द पेशवे बाजीराव साहेब व रघुनाथरावांनी आपल्याकडे घेतले होते. मान मानकरी व खुद्द छत्रपती शाहू महाराज या लग्न सोहळ्याला उपस्थित होते. अक्षता पडताच नवविवाहित वर अकरा वर्षाचा खंडेराव आणि वधू आठ वर्षाची अहिल्या यांनी आशीर्वाद घेण्यासाठी शाहू महाराजांच्या समोर नतमस्तक होऊन त्यांच्या पायाला स्पर्श केला. राजांनीही दोन्ही बाळे जवळ घेऊन त्यांना आशीर्वाद तर दिलेच आणि अहिल्यादेवींच्या अ, साडी चोळीसाठी चोळ हे गाव आंदण दिलं. मराठेशाहीमध्ये राजा, पेशवे, अ, सरदार, सुभेदार असे सर्वजण आत्मीयतेने एकमेकांविषयीच्या आत्यंतिक प्रेमाने वागत होते आणि म्हणून आत्यंतिक प्रेमानं वागत असताना स्वराज्यासाठी प्राणपणाने ते लढले आणि मराठशाहीची विजयी ध्वजा अटकेपार फडकवण्यात आली. आणि मग मराठीशाहीची ही विजयी ध्वजा अटकेपार फडकवण्यामध्ये यांनी खूप मोठा पुढाकार घेतला. राजे मराठा, पेशवे ब्राह्मण, सुभेदार धनगर असे असले तरी हा जातीभेद केव्हाच गळून पडलेला होता. आम्ही सर्व छत्रपती शिवरायांचे वारसदार या एकाच भावनेने सर्वजण प्रेरित झाले होते. आम्ही सर्व स्वराज्य नावाच्या एकाच कुटुंबातले, हाच भाव प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती फुललेला होता. असा हा खंडेराव अहिल्याचा लग्न सोहळा म्हणजे मराठेशाहीच्या इतिहासातील एक सोनेरी पानच आहे. अ, हा व्हिडिओ आवड करायला विसरू नका.